माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गणित इयत्ता 5वी धडा 7वा प्रकरण 7वे आणि त्याच्या उदाहरण संग्रह 29वा. त्याच्यातला पहिला प्रश्न बघण्या अगोदरच्या तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर बघू काय आहे पहिला प्रश्न. वर्तुळाची त्रिज्या 5 सेमी असेल तर व्यास किती आहे? तर बघा, आपण मागच्या उदाहरण संग्रह 28 मध्ये आपण काय वर्तुळ काढायला शिकलो आणि व्यास काय असतो ते सुद्धा बघितलंय. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, वर्तुळ काढायचं आहे. वर्तुळ काढून घेऊ पहिले तर आपण. बघा, अशा प्रकारे एक तुम्ही 5 सेंटीमीटरचा काय काढला असेल किंवा काढला असेल किती वर्तुळ काढला असेल, किती 5 सेमी त्रिज्या असलेलं वर्तुळ. ह्याला नाव देऊ ओ, ह्याला नाव देऊ आपण बी आणि इथून ते इथपर्यंत हा पण एक काय झाली त्रिज्याच झाली. ह्याला नाव देऊ आपण ए. ही किती आहे 5 सेमी आणि ही पण किती आहे 5 सेमी. म्हणजेच आर, आर म्हणजेच काय त्रिज्या, सॉरी त्याच्यापेक्षा आपण त्रिज्याच घेऊ. त्रिज्या ही काय असते व्यास त्याच्या किती छेदात 2, म्हणजेच व्यास जितका असेल तितका काय असतो, सॉरी त्रिज्या ही काय असते व्यासाच्या 1/2 पट, म्हणजेच किती भाग 2ने जर त्या संख्येला भागलं तितका काय असेल त्रिज्या असते. म्हणून त्रिज्या किती दिलेली आहे, त्रिज्या किती दिलेला आहे 5 सेमी दिलेला आहे. आता व्यास आपल्याला विचारलेला आहे तर व्यास छेदात किती 2, जर 5 हा 2 इकडे आला तर किती होणार आहे गुणिले आणि इथे काय येणार आहे व्यास, म्हणजेच 5 दुणे किती होतात 10, बरोबर काय आहे व्यास. म्हणजेच व्यास जर एखाद्या वर्तुळाची त्रिज्या 5 सेमी असेल तर व्यास किती असेल त्याची 10 सेमी काय असेल व्यास असेल. असा आपण हा सोडवू शकतो. म्हणजेच जी सरळ रेषा केंद्रातून जाते ही पण एक जीवाच असते आणि 5 सेमी इथून त्रिज्या 5 सेमी इथून त्रिज्या 5 सेमी दोघांची जर बेरीज केली 5 अधिक 5 किती होतात ते पण किती होतात 10च होतात. अशा प्रकारे आपण व्यास काढू शकतो किंवा सोडवता येईल. दुसरा प्रश्न काय, वर्तुळाचा व्यास 6 सेमी असेल तर त्रिज्या किती आहे? तर सेम आता मागे आपण जसं केलंय तसं हा मी काय केलं व्यास, व्यास म्हणजेच इथं वर्तुळ केंद्र आहे, इथून ते इथपर्यंत जे अंतर आहे हे किती असेल 6 सेंटीमीटर असेल. म्हणजेच आत्ताच आपण बघितल्याप्रमाणे त्रिज्या बरोबर काय असते? व्यास आणि छेदात किती असतो? 2. म्हणजेच आता दिलेलं काय आपल्याला व्यास, म्हणजेच आता आपल्याला काय विचारलेलं आहे? त्रिज्या विचारलेलं आहे. व्यास किती दिलाय बघा, इथून ते इथेपर्यंत किती असेल? 6 सेंटीमीटर, भागिले किती करू? 2. आता आपण मागे बघितलेले आहेत भाग कसा द्यायचा ते सर्व बघितलेत. म्हणजेच या दोनाने 6ला भाग दिला तर किती येतंय? भागाकार किती येतोय? 3, म्हणजेच बेत्रिक 6. म्हणजेच त्या ज्या वर्तुळाची व्यास किती आहे 6 सेमी, त्याची त्रिज्या किती असेल? 3 सेमी. म्हणजेच हा ए घेऊ आपण, हा बी घेऊ आणि हा काय घेऊ? सी. म्हणजेच ए पासून बी पर्यंत काय असेल? 3 सेंटीमीटर आणि बी पासून सी पर्यंत हे पण किती असणार आहे? 3 सेंटीमीटर असणार आहे. आणि दोघांची बेरीज केली तर किती येणार आहे? 6 सेंटीमीटर येणार आहे. अशा प्रकारे आपण जर व्यास 6 सेमी असेल तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती असेल? 3 सेंटीमीटर असेल. इथे सेमी लिहायला पाहिजे होतं, काय आहे? 3 सेमी. काय दिलंय? रिकाम्या जागा भरून खालील तक्ता पूर्ण करा. आता पहिला आणि दुसरा आपण प्रश्न बघितलाय. काय? त्रिज्या, त्रिज्या, त्रिज्या बरोबर काय आहे? व्यास भागिले किती? 2. आता दिलेलं काय आपल्याला? 4 सेमी त्रिज्या दिले, म्हणजे 4 सेमी त्रिज्या आहे तर व्यास छेदात किती लिहिणार आपण? 2, म्हणजे 4. हा इथे भागिले तिकडे येताना काय होतोय? गुणिले, म्हणजेच बरोबर काय येणार आहे? व्यास. आणि 4 गुणिले 2 केला तर किती येणार? 8. म्हणजेच व्यास किती भेटणार आहे आपल्याला? 8 सेमी. जर त्रिज्या 4 सेमी असेल तर व्यास किती येणार आहे? 8 सेमी. तसंच आपण हे काढू, काय? त्रिज्या, त्रिज्या बरोबर काय येणार आहे? व्यास भागिले 2. आता व्यास दिलेला आहे तर त्रिज्या काढायची आहे. व्यास किती? 16 सेंटीमीटर आहे, भागिले किती करू? 2, म्हणजेच आपल्याला काय भेटेल? त्रिज्या भेटेल. त्रिज्या बरोबर जर मी या 2ने 16ला भागलं तर किती? बे आठी 16 होतात. पाढा बोला किती भागाकार किती येतो? आता आपण शिकलेले आहेत किती भाग द्यायचा, किती 16ला 2ने भाग दिला तर बे आठी 16 होतात, म्हणून त्रिज्या किती येणार आहे? 8 सेमी. तसंच 9 सेमी त्रिज्या असेल तर त्रिज्या, त्रिज्या बरोबर व्यास भागिले किती? 2. आता 9 सेमी दिलेला आहे काय? त्रिज्या, तर 9 बरोबर व्यास भागिले काय करू? 2, आणि 9 हा 2 इकडे गेला तर भागिले तर गुणिले होईल आणि व्यास, आणि 9 दोन्ही किती होतात? 18, म्हणजेच व्यास किती भेटणार आहे आपल्याला? 18 सेमी. इथे काय असेल? 18 सेमी.
आणि शेवटचा काय दिलाय, व्यास किती दिलाय 22 सेंटीमीटर, म्हणजेच तेच सूत्र आपण वापरू, त्रिज्या बरोबर काय व्यास भागिले 2. आता व्यास किती दिलाय, त्रिज्या काढायची, व्यास किती दिलाय 22/2. आता जर आपण या 22ला आपण भाग दिला 2ने तर किती येतोय बे एक बे, बे एक बे आणि बे एक बे, म्हणजेच किती 11 दुने 22 होतात, म्हणजे त्रिज्या किती असेल 11 असेल. म्हणजेच व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, म्हणजेच त्रिज्या जितका दिला असेल त्याला जर तुम्ही 2ने गुणलं तितका काय असणार आहे व्यास असणार आहे. आणि त्या व्यासाला जर तुम्ही 2ने भागलं तर काय असते त्रिज्या असते ना, त्रिज्येला जर तुम्ही 2ने गुणले तर तो काय असतो व्यास असतो. अशा प्रकारे तुम्ही हे सॉल्व्ह करू शकता. इथेच आपला उदाहरण संग्रह 29 सुद्धा संपलेला आहे. धन्यवाद.